नमस्कार मित्रांनो, welcome to my Girija vlogging. तर हा पार्ट 1 आहे मालवणचा आणि हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही आम्ही काय मजा मस्ती करतोय, काय तिथं एन्जॉय केला. जर तुम्हालाही मालवणला फिरायला जायचं आहे तर हा व्लॉग लवकरच सेव्ह करा. हे बघा, तिथे एक माकड होतं आणि त्या माकडासोबत आमची काय गप्पा चालू आहे ते.
तुला चिक्की कोणी दिली? मी दिली, मी दिली, मी दिली. तुला चिक्की कोणी दिली? मी दिली.
जर तुम्ही गणपतीपुळ्याच्या रस्त्यावरून जात असाल तर तिथे तुम्हाला थोडाफार रस्ता खराब लागेल, का तर तिथं रस्त्याचं काम चालू आहे या कारणामुळे. आणि जाता जाताच आम्ही गेलो होतो नाणीच्या महाराजांच्या दर्शनासाठी. तिथे तर मी ह्याच्या आधी कधी पहिल्यांदा गेलेले नव्हते, सो मी फर्स्ट टाईम होतं माझं. आणि अक्षय भैया वगैरे हे सगळे जाऊन आलते. सो मी, श्रेयश, अनिकेत, मन्या म्हणजे उर्फ अभिषेक असं आम्ही चौघं तर फर्स्ट टाईम जाणार होतो. तर तुम्ही इथला ॲम्बियन्स पाहू शकता, इथून खूप म्हणजे खूप मस्त परिसर आहे आणि त्याच्यापेक्षा भारी की हे खूप मोठ्या आवारात पसरलेलं आहे. आणि इथे तुम्ही फोटोज वगैरे तुम्हाला काढायला पण परवानगी आहे, बट आत मंदिरात फोटो तुम्ही काढू शकत नाही. त्याच्यामुळे मी जे काही शूट घेतले ते फक्त बाहेरचंच घेतलेले आहे. आणि जर तुम्हाला पर्यटन स्थळ म्हणून जर तुम्हाला फिरायला जायचं असेल तुमच्या फॅमिलीसोबत तर तुम्ही एकदा नक्कीच नाणीच्या महाराजांच्या तिथे जाऊ शकता. आपल्या गणपतीपुळ्याला जातानाच तिथे लागतं आहे तुम्हाला ते लोकेशन. तिथून जरा थोडंच पुढे गेले की पाली एक गाव लागते, त्याच्या तिथेच आहे. आणि हे बघा, तिघं चौघं जर कशी मज्जा मस्ती करतात. हे मला कॅमेऱ्याच्या समोर येतच नव्हते शेवटी, तरी पण मी असा डिसिजन घेतला होता की ह्यांना काहीही होऊ दे, ह्यांना मी कॅमेऱ्याच्या समोर आणणार का तर आणणारच. आणि शेवटी मी ते सक्सेस केलं आणि तुम्ही पाहू शकता या सगळ्यांना मी कॅमेऱ्याच्या समोर घेऊन आली आहे. आणि इथून आज जसं जेव्हा आपण एंटर करतो, छत्रपती शिवाजी महाराजांचे खूप म्हणजे खूप छान अशी मूर्ती म्हणजे स्मारक वगैरे खूप छान पद्धतीने त्यांनी केलेलं आहे आणि एकदम टॉपचा विषय आहे. आम्ही पण आलो आहे, तुम्ही पण या. तसेच आता जर तुम्हाला पार्ट 2 बघायचा असेल की बाबा आम्ही मालवणमध्ये काय केलं, काय मजा मस्ती केली, तर व्लॉग शेवटपर्यंत बघा.
तुमचं काय मत आहे याच्यावर? मला काय मत आहे तुझं याच्यावर, या लोकेशनवर?
जाऊ मथुरेच्या बाजार.
नाणीच्या महाराजांच्या मठात आलाय आणि असा म्हणतोय की कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी. तर कमेंटमध्ये कमेंट करून सांगा हे बरोबर आहे का चुकीचं आहे.
ह्या पोरांची तर मजा मस्ती काय थांबणार नव्हती. हे चौघा जणांनी मला इतकं पिडवून काढलं, इतकं पिडवून काढलं, उगाच काहीतरी चेष्टा काहीतरी चेष्टा अशी चालू होती या सगळ्यांची. पण खूप मज्जा आली. स्थळ वगैरे खूप छान आहे फिरायला, एकदम टॉपचा विषय.
आणि मी व्लॉग करते. म्हणे तुझं काय मत आहे याच्यावर? पप्पा आहे ती.
जर पार्ट 2 बघायचा असेल तर लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जितकं जास्तीत जास्त तुम्हाला माझा चॅनल शेअर करता येईल तितकं जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. Thank you.